बघा युट्यूब इंस्टा फॅमिली पोरं बघा केक बनवायची ट्रिक करायला लागले. हे बघा इकडं दादू आहे, काय करतो रे?
केक बनवायला आम्ही.
केक बनवा हे असं बेललेली कुठून?
हा.
तू काय करते रे?
केक.
केक बनवा. काय कुठतं त्याच्यामध्ये काय दाखव.
बिस्किट.
अच्छा, बिस्किटचा केक बनवणारस तू रे?
हा.
बिस्किटचा केक.
दाखव आता कसा बनवणार ते केक तुम्ही?
आता याच्यात काय याला एका वाटीत घेणार.
थोडस तूप.
अच्छा, त्याला वाटीत घेणारच. आणि वाटीत घेतल्यानंतर काय करणार तुम्ही त्याला?
दूध टाकणार.
ह्याच्यात दूध टाकणार परत?
हा.
अच्छा, तर बघू प्रज्ञा केक बनवते, तुम्हाला नक्कीच दाखवतो मी. हा प्रज्ञा कसा केक बनवते तर बघू आपण.
आम्ही याच्यामध्ये घेईन.
आणि दादू तू याच्यात घेणारस?
ह्याच्यामध्ये घेईन.
बरं चल.
साखर आण.
तर दादूने काचेच्या वाट्यामध्ये घेतलेलं आहे आणि ते कुटलेले बिस्किट. आणि बघू आता हे केक कसा बनवतात. तर तर बघा हे टाकली दादूनं साखर त्या बिस्किटमध्ये. आता प्रज्ञा पण टाकते बिस्किटमध्ये साखर. इकडं दोघं बहीण भाऊ असा केक बनवायला लागले. आता बघू कोणाचा केक चांगला होतो या दोघांपैकी. हा तुम्ही नक्की आपला व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा. हे बघा केक बनवायची ट्रिक चालू आहे. असं कुठून घेतलेले कुठून घेतलेलं आहे. आता बघू त्याचा केक झाल्यावर. हे बघा हे आता असं दूध टाकायला आली प्रज्ञा, त्याच्यामध्ये टाकते दूध. हे टाकलं दादूच्या पण या केकमध्ये दूध. आता बघू केक इकडे प्रज्ञा ठेवलं आलं ते गॅसवर. बघू आता प्रज्ञाचा केक झाल्यावर दाखवतो तुम्हाला. ठेवलं का गॅसवर?
ठेवलं.
बर, तर हे बघू शकता तुम्ही केक असे हे तयार झालेले आहेत. एक पूर्णपणे तयार झाला, एक थोडासा बाकी आहे. तर बघा खरोखर प्रज्ञाने बनवलं, एकीन नव्हता आला मला पण, पण तिथे झाला केक तयार. हे बघा खरी खोट तिनं केक बनवलाय प्रज्ञानं. आणि इकडे खात पण बसली तो केक. छान झाला का रे खरंच?
हा.
तर चला भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खरंच केक बनवला तिनं, मेहनत केली पण झाला तिचा केक तयार. आणि खात पण बसली ती केक. तो कशाचा बनवला काय माहिती, तिलाच माहिती.
हिना.